आणि जेव्हा महायुतीचं सरकार आलं त्यावेळेस अडीच वर्षापूर्वी आपण पाहिलं या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकल्प बंद पडले होते, अनेक योजना बंद होत्या, विकास ठप्प होता. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने कल्याण विकास आणि कल्याणकारी योजनांचं टेकऑफ झालं. आणि तेव्हा विमानाचा पायलट मी होतो, देवेंद्रजी आणि अजितदादा को पायलट होते. आता देवेंद्रजी पायलट आहेत, आम्ही दोघं को पायलट आहोत. पायलटची सीट बदलली तरी सुद्धा विमानाचं विकासाचं विमान मात्र तेच आहे. त्याच गतीने आम्ही पुढे जातोय, इंजिन तेच आहे आणि ते ज्यादा गतीने या ठिकाणी धावताना आपण गेल्या तीन चार महिन्यामध्ये पाहतोय. आणि खरं म्हणजे त्या विकासाची भरारी या पुढील काम काळात आपल्याला दिसते, दिसेल. मुंबई समृद्धी महामार्गाचा दादांनी इथं उल्लेख केला.
एकनाथ शिंदे म्हणतात की पायलट जरी बदलला तरी सरकारचं विकासाचं इंजिन तेच आहे आणि आम्ही प्रिंटिंग मिस्टेक करणारं सरकार नाही, असं देखील त्यांनी.
सर, नाशिक सभा को पायलट झाले ते को पायलट.
किती वेळा हेच बोलणार? तुला काय काल काल काय पौर्णिमा अमावस्या होती का काल? ते गावाला गेले तेवढंच मला कळलं. समजून घ्या,
नाही, पूर्वी ते पायलट होते, आता को पायलट झाले असं त्यांच्याकडून.
ते लोको पायलट असतील, ट्रेनचे पायलट, बरं काय? कारण त्यांना त्या विमानातनं उतरवलेलं आहे आणि त्यांना आता लोको पायलट केलाय. लोको पायलटचा अर्थ समजून घ्या.